12/4/2025 वार शनिवार, चैत्र शुद्ध पौर्णिमेला प्रभू श्रीरामाचे निस्सीम भक्त श्री हनुमान यांची जयंती येत आहे. श्री हनुमानांचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झालेला आहे. या धर्तीवरील 7 चिरंजीवापैकी एक हे श्री रामभक्त हनुमान आहेत. श्री हनुमान हे महारुद्राचे 11वे अवतार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री हनुमान जन्मकथा, श्री हनुमान यांच्या आईवडिलाबद्दल माहिती, श्री मारुती रायांचे नाव हनुमान का झाले, श्री राम आणि हनुमान यांची पहिली भेट केव्हा आणि कुठे झाली, श्री हनुमान यांना आपली शक्ती विसरण्याचा शाप कुणी दिला, श्री हनुमान यांच्या मुलांचे नाव व त्यांचा जन्म कसा झाला आणि व्हिडिओच्या शेवटी 11 मारुतीची नावे व ते कुठे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर सर्वप्रथम आपण श्री हनुमानांची जन्माची कथा बघणार आहोत. राजा दशरथ यांनी जेव्हा पुत्रप्राप्तीसाठी कामेष्टी यज्ञ केला, त्यातून जो पायस प्रसाद मिळाला तो प्रसाद राजा दशरथ यांनी त्यांच्या 3 राण्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकई यांना दिला. सगळ्यात आधी मला प्रसाद का दिला नाही म्हणून कैकई राजा दशरथ यांच्याबरोबर बोलत असताना कैकईच्या हातून तो प्रसाद घारीने पळविला. घारीने तो प्रसाद अंजनेरी पर्वतावर, अंजनेरी पर्वत हा नाशिक येथील त्र्यंबकेश्वर जवळ हा पर्वत आहे. तर पुत्रप्राप्तीसाठी तप करत असलेल्या माता अंजनीच्या हातामध्ये टाकला. ही घार दुसरी कोणी नसून स्वर्गातील एक अप्सरा होती. ब्रह्मदेवाच्या शापाने तिला घारीचा जन्म मिळाला आणि जेव्हा ही घार कैकईच्या हातामध्ये असलेल्या पायस प्रसाद उचलून अंजनी मातेच्या हातामध्ये टाकेल तेव्हा ती शापमुक्त होईल असे ब्रह्मदेवाने तिला सांगितले होते. अंजनी मातेने तो प्रसाद ग्रहण केला. श्री हनुमान हे महारुद्राचे 11वे अवतार आहेत. भगवान शिवांनी वायूद्वारे त्यामध्ये आपला दिव्य आत्मा ठेवला. चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी अंजनी माता यांना मारुती हा पुत्र झाला. आता आपण हनुमानांच्या आईवडिलाबद्दल माहिती बघूया. श्री हनुमान यांच्या वडिलांचे नाव केसरी व आईचे नाव अंजनी आहे. श्री हनुमान यांचे वडील केसरी हे सुमेरू पर्वताचा राजा होते. माता अंजनी या पुंजिकस्थला नावाची एक अप्सरा होती, परंतु ऋषीशापामुळे त्यांना वानर जन्म मिळाला. कुंजीर या वानराच्या इथे त्यांचा जन्म झाला. त्यानंतर राजा केसरी यांच्याबरोबर विवाह झाल्यानंतर त्यांचे नाव अंजना झाले. मारुती यांच्या आईचे नाव अंजनी असल्यामुळे त्यांना अंजनेय या नावाने देखील ओळखले जाते. श्री मारुती रायांचे नाव हनुमान कसे झाले ते बघूया.
जन्म झाल्यानंतर मारुतीरायांना खूप भूक लागली. आकाशीमधील लाल लाल अग्नीचा गोळा म्हणजे सूर्याला बघून मारुतीरायांना असे वाटले की ते एक फळ आहे. त्यामुळे त्यांनी ते फळ खाण्यासाठी आकाशामध्ये झेप घेतली. श्री मारुतीरायांनी असे केले असता संपूर्ण सृष्टीवरती संकट आले होते. म्हणून इंद्रदेवाने त्यांना शस्त्र फेकून मारले. हे शस्त्र त्यांच्या हनुवटीला लागले आणि ते बेशुद्ध पडले. वायुदेवतेने त्यांना हातावरती झेलून घेतले. वायुदेवतेने इंद्रदेव आणि इतर देवांना शासन केले आणि सर्व देव वायुदेवांना शरण आले. मारुतीच्या हनुवटीला इंद्रवज्र लागल्यामुळे त्यांना हनुमान हे नाव देण्यात आले आणि मारुतीरायांना अनेक आशीर्वाद देखील देवतांनी दिले. मारुतीरायांनी सूर्यदेवता यांच्याकडून ज्ञान ग्रहण केले आणि त्यानंतर मारुतीराय किष्किंधेमध्ये सूर्यपुत्र वाली आणि सुग्रीव यांच्याजवळ राहू लागले. तर श्रीराम आणि हनुमान यांची पहिली भेट केव्हा आणि कुठे झाली हे बघूया. सुग्रीव आणि वाली या दोन्ही भावामध्ये झालेल्या वादानंतर हनुमंतराय हे सुग्रीवसह जांबुवंत, नळ आणि नीळ या त्यांच्या मित्रासोबत ऋष्यमुख या पर्वतावरती राहू लागले. मारुतीराय जेव्हा लहान होते त्यावेळेस माता अंजनी यांनी मारुतीरायांना सांगितलेले होते की जो महापुरुष तुझी ब्रह्मकोपीन ओळखील ते तुझे सद्गुरू आहेत असे तो समज. सीता शोध घेत असताना श्रीराम आणि लक्ष्मण हे ऋष्यमुख पर्वतावरती आले आणि विश्राम करण्यासाठी ते एका झाडाखाली बसले. सुग्रीव यांना असा संशय आला की हे दोन मनुष्य वालीने आपणास मारण्यासाठी पाठवलेले असावे, म्हणून त्याने मारुतीरायांना त्यांच्याबद्दल शोध घेण्यासाठी पाठवले. मारुती राम लक्ष्मण ज्या झाडाखाली बसलेले होते त्या झाडाच्या वरती जाऊन बसले. त्यावेळी श्रीराम म्हणाले, हे लक्ष्मणा, झाडावरती बसलेले हे वानर ब्रह्मकोपिनी असलेले दिव्य आत्मा आहे. प्रभू श्रीरामांच्या मुखामधून हे शब्द ऐकताच मारुतीरायांना अंजनी मातांनी सांगितलेले शब्द आठवले. मारुतीरायांनी आपल्या सद्गुरूची परीक्षा घेण्याचे ठरवले. मारुती यांनी झाडावरची एक फांदी तोडून प्रभू श्रीरामाच्या अंगावरती फेकली. प्रभू श्रीरामांनी बाण मारून ती फांदी तोडली आणि त्या बाणाच्या वेगामुळे मारुतीराया बेशुद्ध पडले. वायुदेवतेने मारुतीरायांना प्रभू श्रीरामांच्या चरणी ठेवले आणि याचा सांभाळ करा अशी विनंती केली. प्रभू श्रीरामांनी त्यानंतर मारुतीरायाला अनुग्रह दिला आणि सुग्रीव व राम यांच्यामध्ये मैत्री झाली. तर श्री हनुमान यांना आपली शक्ती विसरण्याचा शाप कुणी दिला?
लहानपणी मारुती हे अतिशय खोडकर होते. जंगलातील ऋषीमुनी जेव्हा तप साधना करत असे तेव्हा ते त्यांना त्रास देत होते. परंतु मारुती हे लहान असल्यामुळे ऋषीमुनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत. मारुतीच्या खोडकरपणामुळे त्यांचे आई-वडील देखील चिंतित होते. त्यांनी ऋषीमुनींना विनंती केली की मारुती हे लहान आहे, तुम्ही त्यांना माफ करावे. परंतु मारुतीरायांच्या या खोडकर वृत्तीला कमी करण्यासाठी ऋषी अंगिरा आणि भृगुवंशाच्या मुनींनी त्यांना त्यांची शक्ती विसरण्याचा सौम्य शाप दिला. या शापामुळे मारुतीराय यांच्यामधील खोडकरपणा कमी झाला. मारुतीरायांना जर कोणी त्यांच्या शक्तीबद्दल स्मरण करून दिले तरच त्यांना त्यांच्यामधील शक्ती आठवत असे. श्री हनुमान यांच्या मुलाचे नाव व त्यांचा जन्म कसा झाला? रामायणातील सर्व घटनेतील एक विशेष महत्त्वाचे म्हणजे मारुतीराय ब्रह्मचारी असून त्यांना एक पुत्र देखील होता. लंका दहन केल्यानंतर जेव्हा मारुतीराय आपल्या शेपटीची आग विझवण्यासाठी समुद्रकिनारी गेले त्यावेळेस त्यांनी त्यांचा घाम टिपून फेकला आणि तो एका मगरीने गिळला. हनुमानाच्या त्या घामापासून त्या मगरीला मगरध्वज नावाचा एक मुलगा झाला. मगरध्वज पाताळ लोकामध्ये राहत होता. रावणाचा भाऊ मगरध्वज पाताळ लोकामध्ये राहत होता. रावणाचा भाऊ अहिरावण तो पाताळ लोकचा राजा होता. याने त्याचा सांभाळ केला होता. आता व्हिडिओच्या शेवटी 11 मारुतीची नावे आणि हे मारुती कोणी स्थापन केले जाणून घेऊया. समर्थ रामदास स्वामींनी चाफळ आणि त्याच्या आजूबाजूच्या गावामध्ये या 11 मारुतीची स्थापना केली आहे. चाफळ दास व प्रताप मारुती, उमरज मठातील मारुती, पारगाव पारगावचा मारुती, मसूर मसूरचा मारुती, शहापूर शहापूरचा मारुती, चुन्याचा मारुती आहे. 32 शिराळे शिराळ्याचा मारुती, शिंगणवाडीचा मारुती, खडीचा मारुती, मनपाडळे मनपाडळेचा मारुती, माझगाव माझगावचा मारुती, बाहे बहे बोरगावचा मारुती आणि पाडळी हा पाडळीचा मारुती आहे. तर मित्रांनो, हनुमान म्हणजे केवळ बळ नव्हे तर भक्तीचं मूर्तिमंत रूप. आजच्या या हनुमान जयंतीच्या दिवशी आपणही ठरूया संकटात खंबीर राहण्याचा, सेवाभावाने कार्य करण्याचं आणि प्रभूचं स्मरण करत आयुष्य जगण्याचं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी एकच म्हणावंसं वाटतं, बजरंग बली की जय, जय श्रीराम.